नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवते मस्त अशी रवा आणि गुळाची सांजोरी. तर इथं मी त्यासाठी साहित्य घेतले बघा. इथं आपण एक मोठी वाटी भरून बारीक रवा घेतलेला आहे. दोन वाट्या भरून इथं आपण मैदा घेतलेला आहे. आपल्याला लागणारे एक वाटी इथं खिसून गूळ घेतलेला आहे. दोन ते तीन चमचे इथं मी तूप घेतले. आपल्याला जसं लागेल तसं आपण तूप नंतर टाकूया, पण इथं फक्त एवढंच घेतलंय मी. आपण इथं जायफळ घेतले खिसून, चवीनुसार थोडं मीठ लागणार आहे आपल्याला, पाणी लागणार आहे आपल्याला आणि तळण्यासाठी तेल. बारीक रवा टाकतोय आपण ह्याच्यामध्ये एक वाटी. त्याच्यामध्ये आपण सगळ्यात आधी एक चमचाभर तूप टाकून घेतलंय आणि मस्त हा रवा आपण बारीक गॅसवर एकदम मंद गॅस ठेवून हलक्या हाताने छान हा रवा आपण आता इथं सतत हलवून भाजून घ्यायचा आहे. आता इथं आपण पहिल्यांदा एक चमचा तूप टाकलेले, तर आता आपण ह्याच्यात अजून थोडं तूप टाकूया, एक अर्धा चमचा भरून. अशा पद्धतीने आपण आता हा रवा छान असा बारीक गॅसवर ठेवलाय. थोडा वेळ लागेल पण रवा जास्त करपायचा नाही, असा मस्त असा लालसर थोडा झाला की समजायचा आपला रवा छान भाजलेला आहे, कारण आपण इथे एकदम बारीक गॅसवर रवा भाजतोय हा. तर बघू शकता तुम्ही आपला जरा रव्याचा थोडा थोडा कलर आता चेंज व्हायला लागलेला आहे. खूप मस्त असं तर बघू शकताय तुम्ही आपला रवा आता छान आता भाजलाय, त्याचा कलर पण चेंज झालाय, मस्त असा सोनेरी रंग त्याला आलेला आहे आता छान असा. इथं आता आपला रवा भाजायला जवळजवळ पाच ते सात मिनिटं लागलेली आहेत. मस्त हा रवा आपला भाजून निघालेला आहे आता. आता इथं आपण गॅस बंद करून टाकूया. पातीला ठेवलेले रवा घेतलाय, त्याच वाटीने आपण इथं दोन वाट्या पाणी टाकतोय. दोन वाट्या भरून इथं आपण पाणी टाकलेले. पाणी जरा थोडं कोंबट झालं, थोडं गरम झालं की आपण त्याच्यामध्ये किसलेला गूळ टाकणार आहे. आता पाणी आपलं छान तापले, त्याच्यामध्ये आपण हा एक वाटी जो गूळ घेतलाय तो टाकतोय आपण. एकाच वाटीचं सगळं प्रमाण मी इथं ठेवलेलं आहे. इथं आता हे पाणी आणि गूळ मिक्स व्हायला लागलेलं आहे. आपण गूळ खिसून घेतलेला आहे, त्यामुळं पटकन ह्यात विरघळला जातोय.
आता इथं आपलं हे गुळाचं पाणी छान उकळून झाले थोडंसं. तर आपण इथं गॅस बंद करूया. गाळणीच्या साहाय्याने ह्याच्यामध्ये हे गुळाचं पाणी टाकून देतोय. तर इथं आपण जसं आपल्याला पाणी लागेल तसं आपण इथं हे गुळाचं टाकून देतोय, कारण की ह्या दोन एका वाट एक वाटी रव्याला आपण त्याच मापाच्या वाट्या दोन वाट्या आपण पाणी ठेवलं होतं. बघू शकता तुम्ही, बरोबर त्याच मापाच्या एका वाटीला दोन वाट्याचं गुळाचं पाणी आपण इथे टाकून दिलेलं आहे. अगदी परफेक्ट माप झालेलं आहे इथं आपलं. आता ह्यामध्ये टाकू आपण ही जायफळ पावडर. जायफळामुळे काय होईल की आपण ज्या सांजोऱ्या बनवणार आहे त्या खूप टेस्टी लागतील, किंवा कुठलाही गुळाचा पदार्थ असेल तर त्यात जायफळ हे टाकावंच, खूप छान लागतं. मी इथं जसं लागेल तसं आपण इथं हळूहळू पाणी टाकून दिलेलं आहे. आपलं हे सांजोऱ्याचं मिश्रण तयार झालेलं आहे, व्यवस्थितपणे परफेक्ट अगदी माप झालेलं आहे आपलं. आता आपण इथं एक स्वच्छ डबा घेतलेला आहे. त्या डब्यामध्ये आपण हे सारण आहे हे रात्रभर आपण असंच ठेवणार आहे. हे सारण रात्रभर ठेवलं तरी चालेल किंवा अगदी पाच ते सहा तास व्यवस्थित आपण ह्याला थंड करून घ्यायचं, म्हणजे हे व्यवस्थित ह्या गुळामध्ये आपला रवा छान असा मस्त एकजीव होऊन जातो. आता ह्याला आपण झाकण लावून व्यवस्थित रात्रभर असंच ठेवूया. आता आपण ह्याच वाटीचे सगळं प्रमाण घेतले, हीच एक वाटी आपण रवा घेतला, ह्याच दोन वाट्या आपण गुळाचं पाणी तयार करून घेतले आणि ह्याच वाटीने आता आपण इथं मैदा मोजून घेतोय. अगदी दाबून मैदा भरलेला नाही हा, अगदी सैलसर इथं वाटी आपण भरून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, इथं ही एक वाटी घेतली आणि इथे ही दोन, आणि त्याच्यामध्ये आपण टाकतोय एक चार ते पाच छोटे चमचे आपले नाश्ता करायचे तो रवा टाकून दिलाय आपण याच्यामध्ये. आता इथं रवा आणि मैदा आपण छान मिक्स केला. ह्यात टाकूया आपण साजूक तूप, दोन चमचे भरून आपण साजूक तूप टाकलेले आहे. आता हे तूप आपण व्यवस्थितपणे इथं पिठात सगळं मिक्स करून घेऊया. तुम्ही तेल टाकलं तरी चालेल, पण तुपामुळे ह्या सांजोऱ्याला जास्त टेस्ट येते म्हणून आपण इथं तूप टाकलेले आहे. हे तूप मी घरी बनवलेले आहे, विकतचं नाहीये, म्हशीच्या दुधाचं तूप आहे हे. छान आता आपण ह्या सगळ्या पिठाला आपण हे इथं चोळून घेऊया. आता तूप ह्याच्यात छान मिक्स झालेलं आहे. आता आपण यात टाकतोय थोडंसं मीठ चवीनुसार.
छान असं याला तूप असं चोळून घेतलंय. बघा ह्याचा मस्त असा लाडू तयार होतोय. इथपर्यंत आपण ह्यात तूप टाकलेले आहे. मस्त अशी त्याला परत गोल गोल फिरून सगळं तूप ह्यात मिक्स करून घेतलंय आपण. मस्त वास सुटलेला आहे छान असा. आपलं तूप छान ह्याच्यामध्ये एकदम मिक्स झाले पिठामध्ये, ह्याचा लाडू पण तयार होतोय. अशा पद्धतीचं आपण हे सांजोऱ्यासाठी पीठ मळून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे आपली सांजोरी खूप छान होणार आहे, चविष्ट एकदम आणि खुसखुशीत. आता आपल्याला इथं पाणी घेऊन थोड्या थोड्या जसं लागेल तसं असं मस्त हा पिठाचा छान कडक गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आता एकदम पाणी टाकायचं नाही आपण ह्याच्यामध्ये, थोडं थोडं पाणी टाकून आपण असा घट्टसर गोळा हा झाला पाहिजे आपला. तो बघू शकता तुम्ही, मस्त आपला हा घट्ट गोळा आपण तयार केलेला आहे. आता बघू शकता तुम्ही अशा पद्धतीचा बोट पटकन ह्यात प्रेस होते असं आपण इथं हे पीठ मळून घेतलेलं आहे. कारण आपला रवा ह्याच्यामध्ये जेव्हा आपण पीठ हे अर्धा ते एक तास असं ठेवल्यानंतर व्यवस्थित ह्यातला रवा आपला भिजून अजून पीठ छान होईल. तर इथं आपण एक तासभर आता हे पीठ असं छान असं ह्या पातेल्यामध्ये झाकून ठेवू. तासभर आपण असं छान भिजवून घेऊ म्हणजे ह्यातला रवा आपला छान मुरेल. बघू शकता तुम्ही आता एक तास झालाय, आपलं हे पीठ पण छान भिजलेलं आहे, मस्त घट्टसर झालंय. आणि हा आपण जो रात्री गुळामध्ये रवा मिक्स करून ठेवला तर तो पण आपला छान घट्टसर झालेला आहे. आता आपण इथं सांजोऱ्या बनवायला घेतोय, पण लई नाही, आपण इथं गोळे करून घेऊया पहिले. इथं आपण पेढ्यापेक्षा थोडा जास्त असा आपण इथं मोठा गोळा घेऊन इथं पुरी लाटून घेतोय. त्याला पीठ वगैरे लावण्याची काही खालून आपल्याला गरज पडत नाहीये. इथं सगळ्या पुऱ्या अशा लाटून घेतलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही मस्त अशा आपण ह्या पुऱ्या लाटून घेतल्या सांजोऱ्यासाठी. आता इथे जे आपण सारण केले त्याचा मस्त ह्या पुरीमध्ये बसून इतका आपण गोळा करून घेऊया. तो ह्याच्या मध्यभागी असा छान ठेवूया आणि कडेने पूर्ण हे गोळा बंद करून घेणार आहे मोदकासारखा. असं बंद करून आपण हा इथंच आपण असा दुमडून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने आपण हे करून घेतलेत. आता सगळे आपण असे करून घेऊया. म्हणजे एक तुम्हाला पहिलं मी आता लाटून दाखवते. हळूवार इथं आपण इथं जरा थोडं लाटण्याने प्रेस करणार आहे. अशा पद्धतीने आपण हे लाटून घेतली. इथं तेल आपलं तापलेलंच आहे, आपण तेलामध्ये सोडून घेऊया. अगदी बारीक गॅसवर आपल्याला ह्या तळायच्या, जास्त मोठा गॅस करायचा नाही आपल्याला इथे. बारीक गॅसवर आपण उलटी पालटी करून घेऊया. बघू शकता मस्त आपली सांजोरी छान फुगली, मस्त झाली. बारीक गॅसवर आपण हिला तळून घेतली म्हणजे आतपर्यंत छान आपली तळली जाईल इथं. त्याच्यासाठी आपण इथे वर तरंगली, आता तेलाच्या वर काढून घेऊया आपण. आता दुसरी पण आपण ह्याच पद्धतीने करू, पण हिला थोडं आपण जरा खालून पीठ लावूया. हलक्या हाताने आपण इथं ही लाटून घेतोय. आता इथं आपण ही पीठ लावून लाटून घेऊया. असं हळूवारपणे आपण इथं ही लाटून घेतली. आता आता आपलं इथं तेल तापलंय, तर आपण इथं बंद बाजू आतूनच टाकणार आहे. आपण पलटी करून घेऊ इथं. ह्याला आपण सतत इथं उलट पालट करत राहायचं, म्हणजे दोन्ही बाजूनी छान एकदम अशा खुसखुशीत आपल्या सांजोऱ्या तयार होतील. आपली सांजोरी छान मस्त तळली गेली. आपण हिला आता काढून घेतोय. आता अशा प्रकारे आपण सगळ्या करून घेऊया. इथं इथं बघू शकता मस्त आपल्या ह्या सांजोऱ्या तयार झालेल्या आहेत, छान अशा मस्त फुगल्यात पण. बघू शकता तुम्ही मस्त आपल्या इथं रव्याच्या सांजोऱ्या आपण तयार केलेल्या आहेत.
प्रकारे ह्या मस्त आपण रव्याच्या सांजोऱ्या तयार केल्यात, खूप छान झाल्यात, मस्त झाल्यात. बघू शकता तुम्ही, इथे तुम्हाला एक दाखवते. अशा प्रकारे छान आपल्या ह्या सांजोऱ्या तयार झालेल्या आहेत, एकदम खुसखुशीत अशा, बघू शकता. तर बघू शकता मस्त आपल्या ह्या मी रवा आणि गुळाच्या सांजोऱ्या तयार केलेल्या आहेत, मस्त झाल्यात, छान झाल्यात. ह्या सांजोऱ्या गणपतीच्या नैवेद्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. तर अशा प्रकारे मस्त ह्या अशा सांजोऱ्या तुम्ही घरी करून बघा नैवेद्यासाठी. आणि जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.